आजकाल पांढऱ्या केसांची समस्या खूप वाढलेली आहे, त्यामुळे हा उपाय करा आणि यापासून सुटका मिळवा. फक्त पांढरे केस काळेच होत नाहीत तर केस खूप छान वाढायला लागतात, केस गळती थांबते, केस दाट होतात, त्यासोबतच डॅन्ड्रफ असेल तो देखील निघून जातो. आणि खूपच सोपा उपाय आहे, नैसर्गिक आहे, प्रत्येकाला सूट होईल असा, एकही रुपया खर्च होणार नाही, घरातीलच काही वस्तू आहेत, त्यामुळे आजच करून बघा. आणि याला बनवणं देखील खूप सोपं आहे, रोज रोज बनवायची गरज नाही, एकदाच बनवून 6 महिन्यांपर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहूयात. आणि हो, 100% रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर यासाठी आपल्याला इथे लागणार आहे turti. turti दिसायला खडीसाखरेसारखी असते पण खडीसाखर नसते. बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं, बऱ्याच व्हिडिओमध्ये कॉमेंट्स येतात की turti म्हणजे काय. तर turti बघा आपल्या घरामध्ये नक्कीच असते, याला पाणी शुद्ध करण्यासाठी देखील वापरतात आणि तुरटीला वेगवेगळ्या नावाने देखील ओळखलं जातं. आणि नक्कीच तुम्ही तुरटीचा एक छोटासा जरी खडा वापरला ना तुम्हाला बेस्ट रिझल्ट येईल. तर बघू शकता एक छोटा तुरटीचा खडा मी असा थोडा तोडून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाणे एक चमचाभर मी घेतलेले आहेत, जास्त घ्यायची गरज नाही, आपण याला प्रमाणातच बनवणार आहोत. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही हे सर्व प्रमाण वाढवून जरी घेतलं तरी चालतं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कोरफड. तर इथे मी फ्रेश कोरफड वापरलेली आहे, तुम्ही वाटलंच तर जे ॲलोवेरा जेल येतं ते देखील वापरू शकता, पण फ्रेश असेल अशी कोरफड तर तीच वापरा, जास्त चांगली आहे. आणि त्यानंतर याला आपण कट करून घेणार आहोत. मेथीदाणे बघा केसांसाठी खूप चांगले असतात, म्हणजे अगदी तुमच्या केसांना ते कवच निर्माण करतात, ज्यामुळे कोणत्याही समस्या केसांपर्यंत पोहोचतच नाहीत. आणि जरी तुम्हाला काही समस्या असतील तर त्या दूर करण्याचं काम मेथीदाणे करतात. आणि त्यासोबतच ॲलोवेरा जेल देखील आपल्याला माहीतच आहे, खूपच छान औषधे याचे फायदे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कांदा. पांढरा कांदा घ्यायचा नाही, लाल कांदा घ्यायचा. कांद्याचा पाचोळा काढून कांदा चांगला स्वच्छ करून घ्यायचा, कारण की त्यामध्ये जर ब्लॅक कलरचं फंगल्स असेल तर ते आपल्या केसांना नुकसान पोहोचू शकतं, त्यामुळे स्वच्छ करून घ्या. त्यानंतर याला आपल्याला थोडंसं कट करायचं आहे, मोठं मोठं जरी कट केलं तरी चालतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा आता कांदा जो आहे ना तो तुम्ही छोटा मोठा घेऊ शकता, प्रमाण कमी जास्त जरी झालं तरी काहीच हरकत नाही, पण कांद्याचे देखील केसांसाठी खूप फायदे आहेत. तुमचा जर केसांमध्ये डॅन्ड्रफ झाला असेल किंवा खूप जास्त केस गळती वाढली असेल, नवीन केस येत नसतील तर कांदा वापरून बघा. कांद्याचा रस देखील सहज आपण केसांवरती लावला ना तरी खूप जास्त त्याचे फायदे होतात. त्यानंतर बघा केसांना काळं करायचं असेल आणि तेही नैसर्गिकरित्या, तर इथे कढीपत्ता तुम्ही एकदा वापरून बघा. फ्रेश ताजा कढीपत्ता घेऊ शकता, कढीपत्त्याचं पावडर वापरलं तरी चालतं, असा वाळलेला जरी कढीपत्ता असेल तरी चालतं. फक्त आपल्याला इथे घ्यायचा आहे कढीपत्ता, ज्याचे की चांगला वास येत असेल. आणि त्यासोबतच बघा या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला टाकायच्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये, म्हणजे कांदा, कढीपत्ता आणि जी ॲलोवेरा आपण कट करून घेतलं होतं ते, आणि त्यासोबतच turti, मेथीदाणे. तुमच्याकडे जर जवस असेल ना तर एक चमचा जवस देखील तुम्ही यामध्ये घाला, खूप छान याचा फायदा होतो. आणि त्यानंतर आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. याची पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. लक्षात ठेवा, फक्त यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. कांदा आणि ॲलोवेरा यामध्ये चांगलंच रस असतो, त्यामुळे हे चांगलं वाटल्या जातं, अजिबात पाणी टाकायचं नाही. तर ॲलोवेरा जेलचं आणि कांद्याचंच हे थोडंसं लिक्विड झालेलं आहे. त्यानंतर मी ही पेस्ट एका वाटीमध्ये काढली आणि एक कढई, कोणतंही भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइल वापरायचं नसेल तर इतर कोणतंही तेल तुम्ही वापरू शकता, पण प्लेन बेस ऑइल म्हणून मी कोकोनट ऑइलचाच वापर करते, जे की सर्वांना सूट होतं, सर्वांच्या घरी असतं. आणि त्यानंतर बघा ते कोकोनट ऑइलमध्ये मी टाकलेलं आहे ही पेस्ट. आता ही पेस्ट जी आहे ना तर ती आपल्याला तेल गरम झाल्यानंतर नाही टाकायची, तर अगोदरच टाकायची तेलामध्ये. तेल थंड असतानाच गॅसवरती ठेवण्या अगोदरच ही पेस्ट टाकून तेलामध्ये अशी मिक्स करायची आणि त्यानंतर लो गॅसवर किंवा मीडियम गॅसवरती याला आपल्याला थोडंसं गरम करायचं आहे. आता बघा ही जी पेस्ट आहे ना यामध्ये थोडासा पाण्याचा अंश तर आहेच, कारण की कांदा, ॲलोवेरा यामध्ये रस असतो, तर तो पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे. जर तुम्हाला हे तेल अगदी 6 महिने किंवा त्यापेक्षा जास्त वेळ टिकवायचं असेल तर यामधील पाण्याचं जे अंश आहे ते पूर्ण आपल्याला संपवावं लागेल, जेणेकरून तेल भरपूर दिवस छान टिकतं आणि यामधील जे सर्व पोषक तत्व आहेत ते आपल्या तेलामध्ये येतात. तर बघू शकता असं थोडंसं हे चांगलं गरम व्हायला सुरुवात झाली की फेसाळल्यासारखं होतं, तर काहीच हरकत नाही, याला मध्ये मध्ये थोडंसं हलवलं तरी चालतं. आणि चांगलं ही पेस्ट जी आहे ना यामध्ये काळसर होईपर्यंत आपल्याला गरम करायची आहे. आणि थोडंसं हे असं चटचट झाल्यासारखं देखील होतं, तडतड, कारण की पाण्याचा थोडासा अंश आहे तो संपत आल्यानंतर पूर्ण हे शांत असं गरम होतं, पण सुरुवातीला थोडं वाटतं. आणि हे मी गरम तेलामध्ये पेस्ट नाही टाकली, कारण की काय होतं ते जास्त जे पाण्याचं प्रमाण आहे ना तर ते खूप जास्त असं चटचट व्हायला लागतं आणि तेल इकडे तिकडे उडतं, त्यामुळे मी अगोदरच ही पेस्ट तेलामध्ये टाकून मिक्स करून घेतली. आणि आता बघू शकता पूर्ण हे यामधील जी पेस्ट आहे ना ती अशी काळी दिसायला सुरुवात झाली होती आणि चांगलाच यामधून धूर निघत होता. तर आता मी गॅसला बंद करणार आहे. खूप छान लवकर प्रोसेस होते, खूप कमी वेळामध्ये हे तेल तयार होतं. आणि याला तुम्ही असं जसं म्हणलं मी रोज रोज बनवायची गरज नाही, चांगलं स्वच्छ एखाद्या बरणीमध्ये झाकण बंद भरून ठेवलं ना तर अगदी वर्षभरापर्यंत 6 महिन्यापर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. आणि बघा तेलाला कलरही खूप चांगला आलेला आहे, चांगला वासही या तेलामधून येतो. आणि हे पेस्ट अशी काळसर होऊ द्यायची, अजिबात थोडी लालसर किंवा अशी हिरवट ठेवायची नाही, तर नाहीतर ते तेल खराब होऊ शकतं, फंगल्स त्यामध्ये तयार होतात. तर त्यानंतर आपण ही तेल जे आहे ना ते गाळून घेऊयात. आता यामध्ये जे तेल मी टाकलेलं आहे ना ते साधारण 1 कप मी तेल टाकलं होतं.
तुम्हाला कमी जास्त तेल टाकायचं असेल तर टाकू शकता, बाकी इतर पेस्टही कमी जास्त जरी घेतली तरी काहीच हरकत नाही. प्रमाण असं काही आपल्याला अचूक हवं असं नाही, ढोबळ मानाने जरी घेतलं तरी चालतं. त्यानंतर आता हे जे तेल आहे ना तर ते मी असं गाळून घेत आहे. हे मी तुम्हाला केसांवरती देखील लावून दाखवणार आहे. कलर बघू शकता, प्लेन बेस ऑइल आपण एक कोकोनट ऑइल घेतलं होतं, जे की असंच थोडंसं ट्रान्सपरंट असतं, असं पाणीदार असतं, पण आता कलर बघा किती चांगला आलेला आहे. आणि त्यासोबतच आता हे पूर्ण जी पेस्ट आहे ना ते निघालेली, त्याला मी फेकून दिलेलं आहे. त्यानंतर आता हे जे आपलं तेल आहे बघा, कधी कुठे कसं वापरायचं हे मी तुम्हाला प्रॅक्टिकल लावून देखील दाखवणार आहे. आता तेल सध्या खूप जास्त गरम आहे, थोडंसं आपण हे थंड होऊ देऊ आणि त्यानंतर लावू. आता हे जे तेल आहे ना ते तुम्हाला डेली लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता किंवा आठवड्यातून 2 वेळा का होईना पण नक्की लावा. आता भरपूर जण म्हणतात आम्ही दररोज तेल लावतो, लावता येईल का? अगदी सहज तुम्ही लावू शकता, पण आजकाल कसं दररोज कोणी तेल लावत नाही, त्यामुळे आठवड्यात 2 वेळा का होईना या तेलाचा वापर करायचा आहे. केस धुण्याच्या 2 तासा अगोदर लावा आणि त्यानंतर एखाद्या सॉफ्ट शॅम्पूने केस धुवा किंवा रात्री लावून सकाळी केस धुतले तरी चालतात, पण नक्की 2 वेळा वापरा. आणि केसांच्या मुळाशी केसांवरती आपल्याला याला व्यवस्थित असं लावायचं आहे. हळूहळू मालिश करीत जरी लावलं तरी चालतं. आणि एखादा सॉफ्ट कोणताही केमिकल फ्री शॅम्पू वापरा किंवा आपल्या चॅनलवरती आपण घरच्या घरी शॅम्पू कसा बनवू शकतो हा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामुळे तो व्हिडिओ बघून देखील तुम्ही घरच्या घरी शॅम्पू बनवू शकता. एकदा करून बघा, तुम्हाला खूप छान याचा रिझल्ट जाणवेल आणि स्वस्तात मस्त आपण घरच्या घरी याला असं तयार करू शकतो. कोणतंही महागडं तेल किंवा इतर काही वापरायची गरज पडत नाही. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. धन्यवाद.